नमस्कार, Prime News मराठीमध्ये मी अनुराग मिश्रा आपले स्वागत करतो. मातृरक्षा मासिकाचे संपादक तसेच साहित्य क्षेत्रात सक्रिय असलेले लेखक दिगंबर इंगळे यांच्या तू चाल पुढे या काव्यसंग्रहाचे आणि विद्यार्थ्यांसाठी अखंड सावधान या मार्गदर्शक पुस्तकाचे प्रकाशन वाशिम येथे पार पडले. हा कार्यक्रम साहित्यप्रेमींसाठी प्रेरणादायी ठरला. या प्रकाशन सोहळ्यात अध्यक्षीय स्थानी हरिभाऊ क्षीरसागर उपस्थित होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात समाजात सकारात्मक विचार रुजवण्यासाठी साहित्याची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे सांगितले. तसेच दिगंबर इंगळे यांच्या लेखनातून सामाजिक जाणीव आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त संदेश मिळतो, असेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात वाशिमचे सुप्रसिद्ध लेखक बाबाराव मुसळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करत काव्य व लेखन हे केवळ शब्दांचे माध्यम नसून ते समाजात परिवर्तनाचे प्रभावी साधन असल्याचे सांगितले. तू चाल पुढे हा काव्यसंग्रह नव्या पिढीला प्रेरणा देणारा असून विद्यार्थ्यांसाठी लिहिलेले अखंड सावधान हे पुस्तक देखील दिशानिर्देश देणारे ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी, साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे Prime News Marathi Pradaip Salvankar यांनी. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी Prime News मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.